श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा हा उत्सव आषाढ पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या वर्षी गुरुपौर्णिमा एकवीस जुलै रोजी आहे. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. प्राचीन काळी ब्रह्मसूत्र, महाभारत, श्रीमद भागवत आणि अठरा पुराण यांच्यासारखे साहित्याचे लेखक महर्षी वेदव्यास होते. गुरु म्हणजे ईश्वराचे सगुण रूप आहे. मायेच्या भवसागरातून शिष्याला आणि भक्ताला अलगदपणे बाहेर काढणारे, त्यांच्याकडून आवश्यक ती साधना करून घेणारे आणि कठीण समयी त्याला अत्यंत जवळकीने आणि निरपेक्ष प्रेमाने आधार देऊन संकटमुक्त करणारे हे गुरुच असतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेल्या ज्या पण आपण सेवा असतात, उपाय असतात, यांचा इतर दिवसाच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने आपल्याला शुभफळ हे प्राप्त होत असतं. धार्मिक मान्यतानुसार जर आपण या दिवशी व्रत ठेवलं, त्याचबरोबर सेवा केल्या, पूजा केलं, तर त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरु ग्रह जो आहे तो मजबूत होतो. त्याचबरोबर पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे अडथळे आहेत, संकट आहेत, समस्या आहेत, ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदत मिळते. गुरुपौर्णिमा तिथी ही गुरुला समर्पित आहे, म्हणूनच या दिवशी गुरूंची पूजा ही केलीच पाहिजे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्ती करता की आपल्या मनोकामना पूर्ती करता काही उपाय केले तर ते लगेचच आपल्याला शुभफल प्र प्रदान करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्ञात अज्ञात शत्रूंपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आपला गुरुग्रह हा मजबूत होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी सर्व दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन आपली चौबाजूने भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल, मुलं वारंवार आजारी पडत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर ह्या प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्यामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदशा आपल्या मुलांची किंवा आपली चांगली नसेल किंवा आपल्याला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, आपली प्रगती होते ती लोकांना पाहवत नाही, त्यामुळे ते आपल्यावर जळतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला दोष हे लागत असतात. त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण काही विशेष उपाय करतो, त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर अंथरुणामध्ये बसूनच आपण ज्या पण गुरूंना मानतो त्यांचं स्मरण आपल्याला करायचं आणि हा दिवस दाखवल्याबद्दल त्यांचे धन्यवाद हे मानायचेत. आणि त्यानंतर सर्वप्रथम आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ती म्हणजे थोडेसे काळे तीळ. काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपले ज्ञात अज्ञात शत्रू जे असतात त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं गंगाजलसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण अशा विशेष तिथी असतात, त्या तिथींना जर आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान केलं तर त्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारा ग्रहदोष, पितृदोषसुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नानही करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चमचाभर कच्चं दूधसुद्धा टाकायचं आहे. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि म्हणूनच आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण कच्चं दूध टाकलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीमधला चंद्र बलवान होतो, ज्यामुळे आपल्या मानसिक स्थितीमध्ये आणि शारीरिक स्थितीमध्ये सुधारणा होते. त्याचबरोबर राहू ग्रहाचा दुष्प्रभावसुद्धा कमी होतो.
त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि आपल्याला यशाची प्राप्तीसुद्धा होत असते. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुग्रह मजबूत करण्याकरता ही अतिशय सुवर्ण संधी म्हटली जाते, कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व हे एक सहस्त्र पटीने कार्यरत असतात आणि त्यावेळेमध्ये जे पण आपण उपाय करणार आहेत किंवा सेवा करणार आहेत त्याचं पुण्य आपल्याला एक सहस्त्र पटीने मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे केलेल्या उपायाचं त्यांना कोणतंही शुभफळ हे प्राप्त होत नाही. आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला मंत्राचा जपसुद्धा करायचा. तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला संपूर्ण आंघोळही करायची आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होत असतं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर वेदव्यास आणि आपल्या स्वामी महाराजांची विधिवत पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना जलाभिषेक करा किंवा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्या, हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्या. स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय, त्याचबरोबर त्यांना झेंडूची फुलंसुद्धा अर्पण करा. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं. त्यांना बेसनचे लाडू अतिशय प्रिय आहेत, त्यांना पुरणपोळी अतिशय प्रिय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. अशा रीतीने आपल्याला आपल्या गुरूंची जेवढी सेवा करता येईल तेवढंच सेवाही करायची. त्याचबरोबर गुरु चालिसाचं पठण करायचं. तुम्ही जर तारक मंत्राची सेवा करत असेल तर ती करायची आहे. जेवढ्या जास्त तुम्ही सेवा आणि उपाय ह्या दिवशी करतील तेवढा तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा फायदा हा होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.